नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत पावसाळ्यातली अतिशय आवडीची भाजी, ती म्हणजे पौष्टिक कंटोळीची भाजी. त्यासाठी आपण इकडे कंटोळे घेतलेले आहेत. आपण इथे छोट्या आकाराचे कंटोळे घेतलेले आहेत जे कोवळे असतात. आता इथे आपण कंटोळे सर्वप्रथम धुवून घ्यायचे. इथे पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेले आहेत. आता कंटोळे आपण दोन्ही साईडने म्हणजे देठाच्या साईडने आणि टोकाच्या साईडने कापून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याला कट देऊन नंतर आपण याचे दोन तुकडे करून घेणार आहोत. दोन तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला मधल्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही बिया ठेवू शकतात, पण आता इथे मला चकतीची भाजी बनवायची म्हणून मी बिया काढून टाकलेल्या आहेत. आणि बिया आपण अशा चमच्याच्या मागच्या बाजूने थोडासा असा चमचा रोवून घ्यायचा आहे आणि आतला सर्व बियांचा भाग काढून टाकायचा आहे. छान आता अशा प्रकारे बिया काढून झालेल्या आहेत आणि आता आपण अशा प्रकारे सर्व भाजी जी आहे त्याच्या बिया काढून घेणार आहोत. अशा प्रकारे माझी भाजी साफ करून झालेली आहे. आता सर्व भाजी अशी साफ करून झाली की आपल्याला पुन्हा एकदा पाण्यातून काढून याच्या आता आपण तुकडे करायला घेणार आहोत. तशी एक कंटोळी घेतल्यानंतर दोन तुकडे करून त्यानंतर पुढे आपण तिला उभ्या अशी कापामध्ये कापून घेणार आहोत. म्हणजे उभी आपण चिरून घ्यायची भाजी छानपैकी. आता अशी मी भाजी चिरून घेतलेले छोटे छोटे चकते झालेले, जेणेकरून आपली भाजी छान अशी शिजायला पटकन होते. आता इथे अर्धा किलो भाजी घेतलेली आहे. छान आपण कढईमध्ये आता तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत एक चमचाभर मोहरी. मोहरी आपली छान तडतडली की आपण यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. कांदा छान नरम झाला की आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. इथे पाव चमचा मी हळद घालून घेतलेले आहे. आपण इथे अर्धा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आपण इथे पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालतो आणि सोबत आपण पाव चमचा घालून घेतो आहोत गरम मसाला. आता आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित इथे या कांद्याबरोबर एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून झालं, एखाद मिनिट आपण व्यवस्थित परतवून घेतलं की आपण यामध्ये आपली भाजी आहे ती घालून घेणार आहोत. आता इथे मी सर्व भाजी घातलेली आहे. साधारण ही भाजी अर्धा किलो कंटोळीची आहे. आता आपल्याला व्यवस्थित तिला एकत्र करून घ्यायचं आहे. छान अशी एकत्र भाजी झाली की आपण व्यवस्थित आता एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. थोडीशी भाजी आता आळली आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण एकदा पुन्हा भाजी एकत्र करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं मीठ पूर्ण भाजीला व्यवस्थित लागेल. छान अशी भाजी एकत्र झाली की आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. तर आपल्याला पाणी इतपत घालायचं आहे की भाजी यामध्ये आतमध्ये थोडीशी पोहत राहिली पाहिजे. आता अशा प्रकारे पाणी घातल्यानंतर काय होतं की भाजीमध्ये व्यवस्थित आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करता येतात. आणि आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. झाकण ठेवून साधारण पुढचे दहा मिनिट आपल्याला भाजी शिजवायची आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान आता यामधलं पाणी आटलेलं आहे आणि आता यावरती आपण घालून घेणार आहोत ओल्या नारळाचा किस. आता सोबत आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतो. झटपट आपण भाजी एकत्र करून घेणार आहोत. आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बंदही केलेला आहे. आता ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. आयर्नने भरपूर अशी असलेली ही पौष्टिक भाजी नक्की ट्राय करा. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.